नमस्कार सर्वांचे, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या kdjangam या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या घराच्या वरच्या मजल्याचे बांधकाम याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण आपल्या घराचे बांधकाम पूर्ण केल्यानंतर किंवा आपण जर वरचा मजला आपण घराचे बांधकाम पूर्ण झाल्यानंतर वरचा मजला जर त्याचे बांधकाम जर करणार असाल तर वरच्या मजल्याचे बांधकाम हे नेहमी नैऋत्य दिशेला असावे किंवा आग्नेय दिशेपासून वायव्य दिशेपर्यंत आपण आपल्या पहिल्या मजल्यावरचे बांधकाम करावे. व जर आपण पहिल्या मजल्यावरचे बांधकाम कधीही ईशान्य दिशेला म्हणजे पूर्व उत्तर याचा कॉर्नर म्हणजे ईशान्य दिशेला कधीही बांधकाम करू नये. ईशान्य दिशेला टेरेस असावे किंवा ही ईशान्य दिशा मोकळी असावी. पहिल्या मजल्यावरची जे बांधकाम करणार आहे त्याची उंची ही नेहमी आपण ज्या खालच्या घराचे जे बांधकाम असते त्या उंचीपेक्षा नेहमी कमी असावी. व आपल्या घरामध्ये जर आपण जर पहिल्या मजल्यावरती जर टॉयलेट किंवा बाथरूम जर तेथे बांधणार असाल तर आपण पहिल्या मजल्याच्या ब्रह्मस्थानामध्ये ईशान्य दिशेला व आग्नेय दिशेला आपण टॉयलेट व बाथरूम बांधू नये. जर आपण पहिल्या मजल्यावरती जर आपण पाण्याची व्यवस्था म्हणजे पाणी जाण्याची व्यवस्था किंवा जर पावसाची पाण्याची जर आउटलेट असेल तर ते आपण पूर्व किंवा उत्तर या दिशेला आपण तेथे आपण हे पाण्या जाण्याची व्यवस्था तिथे आपण करू शकतो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आभार, धन्यवाद.